आकाशवाणी प्रशांत जाधव आपल्याला बातम्या देत आहे ठळक बातम्या देशाची ऊर्जाविषयक गरज भागवण्यासाठी भूगर्भ वायूचा हिस्सा चार पटींनी वाढवण्यात येत असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन कार्बन उत्सर्जन तीस ते पस्तीस टक्क्यांनी कमी करण्याचं उद्दिष्ट जम्मू काश्मीरातील नगरोटा हल्ल्यावरून भारतानं पाकिस्तानला ठणकावलं देशातील एकंदर कोरोना बाधितांची संख्या नव्वद लाखांच्या वर देशातील कोविड एकोणीसशे रुग्ण बरे होण्याचा दर त्र्याण्णव पूर्णांक सदुसष्ट शतांश टक्के आणि प्रमाण हिंदी भाषेत ळ अक्षराचा समावेश करण्याची तीन मराठी साहित्यिकांची पंतप्रधानांकडे मागणी आता सविस्तर सध्याच्या साथीच्या आजारामुळे जागतिक ऊर्जा क्षेत्रात मोठ्या प्रमाणात बदलांची नोंद झाली असून भारतीय ऊर्जा क्षेत्रात वाढ उद्योजकता आणि रोजगाराची मोठी संधी निर्माण होईल असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे पंडित दीनदयाळ पेट्रोलियम विद्यापीठाच्या आठव्या दीक्षांत समारंभात मोदी यांच्या हस्ते आज गांधीनगरमधील अत्याधुनिक सुविधांचं उद्घाटन दूरदृश्य प्रणालीद्वारे करण्यात आलं त्यावेळी ते बोलत होते देशातील ऊर्जेची आवश्यकता पूर्ण करण्यासाठी भारत भूगर्भ वायूचा वाटा चारपट वाढवण्याचा प्रयत्न करत असल्याचं मोदी यावेळी म्हणाले तसंच कार्बनचं उत्सर्जन तीस ते पस्तीस टक्क्यांनी कमी करण्याचं लक्ष ठेवून भारत पुढे जात असल्याचंही मोदी यांनी यावेळी सांगितलं जागतिक संकटाच्या काळात पदवी मिळवणं हे विद्यार्थ्यांसाठी मोठं आव्हान आहे परंतु जागतिक आव्हानापेक्षा विद्यार्थ्यांच्या क्षमता बऱ्याच मोठ्या आहेत तरुण विद्यार्थ्यांना त्यांच्या जबाबदारीच्या जाणीवेचं संधीत रुपांतर करण्याचं आवाहन मोदी यांनी यावेळी केलं हे विद्यापीठ आणि गांधीनगर यांच्यामधील दीड दशकातील सहवास लक्षात ठेवून पंतप्रधान मोदी यांनी गुजरात सरकारला पेट्रोलियम ते ऊर्जा क्षेत्रापर्यंत विद्यापीठाची व्याप्ती वाढवण्यास सांगितलं त्यासाठी आवश्यक असल्यास कायदा बदलण्याची सूचनाही त्यांनी यावेळी केली तत्पूर्वी मोदी यांच्या हस्ते विविध सुविधा प्रकल्पांचं सु उद्घाटन करण्यात आलं यामध्ये गुजरात ऊर्जा विकास संस्थेच्या पंचेचाळीस मेगावॅट क्षमतेच्या मोनो क्रिस्लाईन फोटो व्होल्टेक पॅनलसह विद्यापीठाच्या टेक्नॉलॉजी बिझनेस इन्क्युबेटर गुजरात क्रीडा प्राधिकरणाचं क्रीडा संकुल युरोपियन संघाच्या सहकार्यानं उभारलेल्या इंडिया एच टू ओ आदी सुविधांचं उद्घाटन मोदी यांच्या हस्ते यावेळी करण्यात आलं यावेळी गुजरातचे मुख्यमंत्री विजय रुपाणी उद्योगपती मुकेश अंबानी उपस्थित जावडेकर वीस देशांमध्ये पॅरिस करार अंतर्गत तापमानात दोन अंश सेल्सिअसची घट करण्याचं उद्दिष्ट साध्य करणारा भारत हा एकमेव देश आहे अशी माहिती केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर यांनी आज दिली भारत हवामान बदलांवर सतत काम करत असल्याचं जावडेकर यांनी एका ट्विटमध्ये म्हटलं आहे एकविशे सालापर्यंत पृथ्वीच्या तापमानात औद्योगिकीकरणापूर्वीच्या तापमानाच्या तुलनेत दोन अंश सेल्सिअसपेक्षा जास्त वाढ होऊ न देणं हे यामागील उद्दिष्ट असल्याचं जावडेकर यांनी म्हटलं आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात केंद्र सरकार कोविड एकोणीस या महामारीविरुद्ध अत्यंत प्रभावीपणे लढा देत असून मोदी सरकार तामिळनाडूच्या जनतेसाठी विविध विकास कामांच्या आकांक्षांना ठामपणे पाठिंबा देईल असं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं आहे शहा तामिळनाडूच्या दौऱ्यावर असून ते आज चेन्नई इथं तामिळनाडूमधील अडुसष्ट हजार कोटी रुपयांच्या विविध पायाभूत सुविधांच्या प्रकल्पांच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते तर पुढील वर्षी होणाऱ्या तामिळनाडू विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमी त्यांनी युपीए सरकारच्या काळात झालेल्या जी स्पेक्ट्रम मधील घोटाळ्यावरून काँग्रेस आणि डीएमके या पक्षांवर टीका केली तर केंद्र सरकारकडून तामिळनाडूत केल्या जात असलेल्या विकास कामांचा उल्लेख शहा यांनी यावेळी केला दरम्यान विधानसभेच्या निवडणुकीसाठी राज्यातील सत्तारूढ ऑल इंडिया अण्णा द्रमुक मुन्नीत्र कळघम पक्ष भाजपा राहील अशी घोषणा पक्षाचे समन्वयक आणि उपमुख्यमंत्री ओ पनीरसेल्वम यांनी केली आहे तर भविष्यातील निवडणुकात ही आपली युती राहील असंही त्यांनी सांगितलं जम्मू काश्मीरातील नगरोटा इथं सुरक्षा दलांनी चार दहशतवाद्यांना कंठस्नान घालत हल्ल्याचा कट उधळून लावल्यानंतर भारतीय परराष्ट्र मंत्रालयानं आज पाकिस्तानी उच्चायुक्तालयातील अधिकाऱ्यांना बोलावून घटनेबाबत तीव्र निषेध नोंदवत त्यांना खडेबोल सुनावले आहेत पाकिस्ताननं आपल्या भूमीवरून दहशतवाद्यांना आश्रय देणं आणि दहशतवादी कारवायांना पाठिंबा देण्याचं धोरण तातडीनं थांबवावं असं भारतानं ठणकावलं आहे पाकिस्ताननं आपल्या आंतरराष्ट्रीय जबाबदाऱ्या आणि द्विपक्षीय संबंधांबाबतची बांध दिलकी पूर्ण करावी तसंच दहशतवादाविरुद्धच्या लढाईत भारत आपल्या राष्ट्रीय सुरक्षेकरता सर्व आवश्यक उपाययोजना करण्यासाठी कटिबद्ध आहे हे पाकिस्तान लक्षात ठेवावं असा इशाराही भारताकडून देण्यात आला आहे नगरोटामध्ये ठार झालेल्या दहशतवाद्यांकडील जप्त केलेल्या बऱ्याच वस्तू या पाकिस्तानच्या असल्याचं समोर आलं आहे यात दहशतवाद्यांकडे असलेला रेडिओ मोबाईलवरील मेसेजेस शूज आणि हे दहशतवादी पाकिस्तानी असल्याचे पुरावे आहेत जम्मू काश्मीरमध्ये होणाऱ्या जिल्हा विकास परिषद निवडणुकांमध्ये दहशतवाद्यांना व्यत्यय आणायचा होता असं परराष्ट्र मंत्रालयानं नमूद केलं आहे प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना उत्तमरित्या प्रगतीपथावर असल्याचं केंद्रीय मंत्री नरेंद्रसिंग तोमर यांनी म्हटलं आहे दूरदर्शनवरील मुलाखतीत आज बोलताना ते म्हणाले की एक कोटी एकोणीस लाख घर आजवर या योजनेखाली बांधण्यात आली आहेत सर्वांसाठी घर या महत्वाकांक्षी योजनेचं लक्ष पूर्ण करण्याच्या दिशेनं वेगानं काम सुरू असल्याचं ते म्हणाले दोन हजार बावीस पर्यंत हे उद्दिष्ट पूर्ण करण्याचा सरकारचा संकल्प असून आत्मनिर्भर भारतासाठी हे काम पायाभूत ठरणार असल्याचं तोमर यांनी सांगितलं नवीकरणीय ऊर्जा क्षेत्रात भारतानं उत्तम कामगिरी केली असून जगभरातील मोठ्या कंपन्या भारतात गुंतवणूक करण्यास उत्सुक असल्याचं केंद्रीय ऊर्जा आणि नवीकरणीय ऊर्जा राज्यमंत्री आर के सिंग यांनी म्हटलं आहे तिसरी जागतिक नवीकरणीय ऊर्जा परिषद रि इन्व्हेस्ट बाबत ते आकाशवाणीशी बोलत होते मागील पाच सहा वर्षात चौसष्ट बिलियन डॉलरची गुंतवणूक नवीकरणीय ऊर्जा क्षेत्रात झाली असल्याची माहिती त्यांनी दिली मोठ्या प्रमाणात थेट परकीय गुंतवणूक आकर्षित करणारं नवीकरणीय ऊर्जा हे अग्रणी क्षेत्र असल्याचं त्यांनी सांगितलं येत्या सव्वीस नोव्हेंबरला तिसरी जागतिक नवीकरणीय ऊर्जा परिषद री इन्व्हेस्ट दोन उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी दूरदृश्य प्रणालीद्वारे करणार आहेत या दोन दिवसीय परिषदेत नवीकरणीय ऊर्जा क्षेत्रातील प्रगत तंत्रज्ञान आणि नव्या घडामोडींवर उहापोह केला जाणार आहे अनेक जागतिक नेत्यांसह सत्तर देशांचे ऊर्जा मंत्री आणि दोनशे प्रख्यात या परिषदेत सहभागी होणार आहेत हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात या बातम्या आपण न्यूज ऑन ए आय आर या ऍपवर देखील ऐकू शकता ताज्या अपडेटसाठी आपण आम्हाला फॉलो करू शकता आमचं ट्विटर हँडल अॅट एआयआर न्यूज पुणे फेसबुक पेज ऑल इंडिया रेडिओ न्यूज पुणे आणि मराठी न्यूज पुणे ऑल इंडिया रेडिओ या आमच्या यूट्यूब चॅनेलवर देशभरात आज सकाळी संपलेल्या चोवीस तासात कोरोनाबाधितांच्या संख्येत जी भर पडली त्यामुळे आजवरची एकंदर कोरोनाबाधितांची संख्या नव्वद लाखांवर गेली यासह देशभरातील कोविडच्या परिस्थितीचा हा गोषवारा सेहेचाळीस हजार दोनशे बत्तीस नव्या कोरोनाबाधितांसह देशातील कोविड बाधितांची संख्या आज नव्वद लाख पन्नास हजार पाचशे वर पोहोचली आहे आज सकाळी संपलेल्या चोवीस तासात पाचशे चौसष्ट जणांच्या मृत्यूची नोंद झाली त्यामुळे देशभरात कोविड एकोणीस मुळे झालेल्या मृतांची एकंदर संख्या एक लाख बत्तीस हजार सातशे सव्वीस झाली आहे या कालावधीत कोविडचे एकोणपन्नास हजार सातशे पंधरा रुग्ण बरे झाले असून देशातले एकंदर चौऱ्याऐंशी लाख अठ्याहत्तर हजाराहून अधिक रुग्ण कोरोनामुक्त झाले आहेत अशी माहिती आरोग्य मंत्रालयानं दिली आहे सध्या देशभरात चार लाख एकोणचाळीस हजाराहून अधिक रुग्णांवर उपचार सुरू आहेत देशाचा रुग्ण बरे होण्याचा दर त्र्याण्णव पूर्णांक सदुसष्ट शतांश टक्के झाला आहे कोविड संकटाशी लढताना या कालावधीत दहा लाख नमुन्यांची चाचणी करून एक नवा विक्रम नोंदवला आहे दररोज लाखाहून अधिक चाचण्या पूर्ण करण्याचं उद्दिष्ट पूर्ण करत आतापर्यंत एकंदर तेरा कोटी सहा लाख सत्तावन्न हजार आठशे आठ चाचण्या करण्यात आल्या आहेत यातील शेवटच्या एक कोटी चाचण्या या मागील दहा दिवसातल्या आहेत अशी माहिती भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेनं दिली आहे युरोप आणि अमेरिकेत वाढत असलेल्या कोरोना प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर प्रसार नियंत्रणात ठेवण्याच्या दृष्टीनं भारत योग्य ती सर्व पावलं उचलत आहे आकाशवाणीच्या बातम्यांसाठी नवी दिल्लीहून अनुपम यांच्यासह मनोज क्षीरसागर पुणे कोविड संकटाच्या काळातही कर्नाटक राज्यानं देशविदेशातील कंपन्यांकडून एक लाख वीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक आकर्षित केली आहे कर्नाटकचे उपमुख्यमंत्री सी एन अश्वथनारायण यांनी बंगळुरू इथं काल तंत्रज्ञान परिषदेदरम्यान माध्यमांशी बोलताना ही माहिती दिली याबरोबरच कर्नाटक हे देशातलं गुंतवणूक आकर्षित करणारं प्रमुख राज्य ठरलं आहे असंही म्हणाले आगामी पाच वर्षात एकशे पन्नास बिलियन अमेरिकी डॉलर्स निर्यातीचं उद्दिष्ट समोर ठेवून कर्नाटक डिजिटल इकॉनॉमी सात हजारांहून अधिक स्टार्टअप ई कॉमर्स आणि अन्य अंतर्व्यवस्थेत हातभार लावू शकणाऱ्या कंपन्यांना या मिशनमधून प्रोत्साहन दिलं जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं तसंच माहिती तंत्रज्ञान आणि संबंधित क्षेत्रातून तीनशे बिलियन डॉलर गुंतवणूक अपेक्षित असल्याचं ते म्हणाले आज जागतिक दूरचित्रवाणी दिन आहे संयुक्त राष्ट्रसंघाने एकोणीशे शहाण्णव मध्ये निर्णय प्रक्रियेतील दृकश्राव्य संप्रेषणाच्या माध्यमावरील परिणाम आणि इतर महत्वाच्या विषयांवर लक्ष केंद्रित करण्याची क्षमता ओळखून हा दिवस साजरा करण्याचा ठराव मंजूर केला अशा प्रकारे दूरचित्रवाणीला जनतेची मतं जाणून घेणं माहिती देणं मार्गस्थ करणं आणि प्रभावित करणं यासाठी एक प्रमुख साधन म्हणून ओळखलं गेलं आणि समकालीन जगात संप्रेषण आणि जागतिकीकरणाचं प्रतिनिधित्व करणारी दूरचित्रवाणी आहे अशा प्रकारे माहिती प्रदान करण्यासाठी आणि जनतेच्या मतांवर प्रभाव टाकण्याकरता दूरचित्रवाणी हे मुख्य माध्यम म्हणून स्वीकारलं गेलं राष्ट्रीय छात्र सेना उद्या आपला बहात्तरावा वर्धापन दिन साजरा करणार आहे या कार्यक्रमाचं औचित्य साधून जीवनाचं सर्वोच्च बलिदान देणाऱ्या वीर नायकांना आज राष्ट्रीय युद्ध स्मारक या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यात आली संरक्षण सचिव डॉक्टर अजय कुमार आणि एनसीसी चे महासंचालक लेफ्टनंट जनरल राजीव चोप्रा यांनी एनसीसीच्या वतीनं पुष्पहार अर्पण केलं कोविड एकोणीस या महामारीविरुद्ध लढा देण्यासाठी आणि उपाययोजनांविषयी जागृत करण्यासाठी सीच्या छात्रांनी निस्वार्थपणे सहभाग नोंदवला असल्याचं प्रतिपादन डॉक्टर अजय कुमार यांनी यावेळी केलं एक भारत श्रेष्ठ भारत आत्मनिर्भर भारत आणि फिट इंडिया स्वच्छता अभियान डिजिटल साक्षरता आंतरराष्ट्रीय योग दिन आदी उपक्रमांविषयी जनजागृती करण्यात एन सी मोलाची भूमिका बजावली आहे केंद्र सरकारनं कार्यालयीन भाषेमध्ये ळ या वर्णाचा समावेश केला आहे ड वापराबाबत केंद्र सरकारनं तातडीनं अंमलबजावणी करावी अशी मागणी महाराष्ट्रातील तीन मराठी साहित्यिकांनी पंतप्रधानांकडे पत्राद्वारे केली आहे ऐकूया त्याविषयीचा हा वृत्तांत माजी संमेलनाध्यक्ष लक्ष्मीकांत देशमुख डॉक्टर नागनाथ कोतापल्ले आणि डॉक्टर सदानंद मोरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे पत्राद्वारे ही मागणी केली आहे या पत्रामुळे दोन हजार अठरा पासून डळच्या वापरासाठी विविध पातळ्यांवर झगडत असलेल्या प्रकाश निर्मळ यांच्या प्रयत्नांना बळ मिळणार आहे केंद्र सरकारनं आपल्या कार्यालयीन भाषेत अर्थात प्रमाण हिंदीमध्ये हा वर्ण समाविष्ट केला असल्याचं स्पष्टीकरण दिलं आहे या वर्णाच्या प्रत्यक्ष वापराची अंमलबजावणी केंद्र सरकारची सर्व मंत्रालयं आणि रेल्वे टपाल बँका अशा ठिकाणी त्वरित व्हावी अशी अपेक्षाही व्यक्त करण्यात आली आहे भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे नेतृत्व करणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचं नामकरण उर्दू आणि उत्तर प्रदेशी हिंदीत तिलक असं झालं आहे मात्र हिंदी समूहाच्या विविध लोकभाषांमध्येच ळ हा उच्चार असल्यानं आणि केंद्र सरकारच्या कार्यालयीन हिंदीतही तो आता त्यांच्या वर्णमालेत समाविष्ट केला असल्यानं यापुढे त्यांचं नामकरण तिलक असं करू नये असं सुचवण्यात आलं आहे आवश्यक वाटल्यास त्यासाठी योग्य कायदेशीर तरतूद करून घ्यावी आणि या नियमांचं काटेकोरपणे पालन होईल याचीही दक्षता घेतली जावी असं या पत्रात नमूद करण्यात आलं आहे आकाशवाणीच्या बातम्यांसाठी मनोज क्षीरसागर पुणे कोविड एकोणीसशे रुग्णसंख्या वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर कॅनडातील सर्वात मोठं शहर टोरांटोमध्ये पुन्हा टाळेबंदी करण्यात येत आहे जीवनावश्यक सुविधा वगळता अन्य सर्व सेवा येत्या सोमवारपासून बंद राहणार आहेत कॅनडात दर दिवशी पाच हजार नवे रुग्ण आढळत आहेत दुसरी लाट धोकादायक असून ती आणखी तीव्र होण्याची शक्यता असल्याचं कॅनडाच्या सार्वजनिक आरोग्य अधिकारी डॉक्टर तेरेसा ताम यांनी म्हटलं आहे व्यक्तींशी थेट संपर्क येईल असे व्यवहार कमी करण्याचं आवाहन पंतप्रधान जस्टिन टुडो यांनी कॅनडा वासियांना केला आहे प्रख्यात तेलगू कवी आणि साहित्य अकादमी पुरस्कारानं सन्मानित साहित्यिक शेख खाझा हुसेन यांचं आज हैदराबाद इथं निधन झालं ते एकोणसत्तर वर्षांचे होते देवीप्रिया नावाने ते ओळखले जात होते देवीप्रिया यांनी तेलुगू आणि इंग्रजी वृत्तपत्रांसाठी लेखन तसंच तेलगू चित्रपटांसाठी अनेक पुरस्कार प्राप्त गाणी लिहिण्यामध्ये त्यांचं योगदान राहिलं आहे एकोणीसशे सत्तरच्या दशकापासूनच तेलगू साहित्यिक चळवळीशी जोडले गेले होते शेवटी पुन्हा ठळक बातम्या देशाची ऊर्जा विषय गरज भागवण्यासाठी भूगर्भ वायूचा हिस्सा चार पटींनी वाढवण्यात येत असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन कार्बन उत्सर्जन तीस ते पस्तीस टक्क्यांनी कमी करण्याचं उद्दिष्ट जम्मू काश्मीरातील नगरोटा हल्ल्यावरून भारतानं पाकिस्तानला ठणकावलं देशातील एकंदर कोरोनाबाधितांची संख्या नव्वद लाखांच्या वर देशातील कोविड एकोणीसशे रुग्ण बरे होण्याचा दर त्र्याण्णव पूर्णांक सदुसष्ट शतांश टक्के आणि प्रमाण हिंदी भाषेत ळ अक्षराचा समावेश करण्याची तीन मराठी साहित्यिकांची ती पंतप्रधानांकडे मागणी याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं पण कोरोना विरुद्धचा लढा अजून संपलेला नाही म्हणूनच मास्क वापरा स्वच्छता पाळा अंतर राखा आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी ऐकत राहा आकाशवाणी नमस्कार